आता आम्ही विहीर बघायला, कारण लोक ते हे करत होते ना बंधाऱ्यात बीचिंग करत होते ते म्हणून बघायला आलो होतो आम्ही. कशी केली म्हणून तुम्हाला दाखवते बरं का. आता नदीतच चाललेली आता विहिरीपाशी, तुम्हाला दाखवते. काय झाले म्हणली? हा इथं बी आहे बाई, खरं आहे. हो का, याची केली बघा, हे विहिरीचं खराब आहे, इथून केली. एवढंच केली का काय का त्यांनी? हे बघा असं केले बघा, हे असं म्हणजे माती वाहून जाऊ नये म्हणून केलं असं नाही ना काय. तर ते तिथून केले म्हणजे त्या भीतीपर्यंत, बांधाऱ्याच्या नाही का दरवाजे तिथपर्यंत केले, तिथून तेवढं. ह्या साईडला किती केले का होते त्या साईडला, तिकडून विहिरीचं खरीप आहे त्याच्यामुळे इकडून केलंच नाही वाटतं अगं, है ना. कुठे गेला कल्याण का? अयो किती भारी विचारलं बघून ते तुझं दाखव ना हेअरस्टाईल. <laughs> हा छान विचारलंय काय. हे बघा विहिरीच्या कडीला पण केलंय, कारण आता इथं तर परत मशीन लागणार नाही, तर कशाला केलंय काय माहिती या लोकांनी. हे बघा इथं एकूण बांधाऱ्याची भीत आहे आणि मध्ये विहीर आणि पुन्हा काही. आम्ही आलो काल विहिरीकडे बघायला, कारण काल पाऊस झालाय ना, आम्हाला वाटलं पाणी आलं असेल विहिरीला म्हणून खाली आलो आम्ही. तुम्हाला दाखवते पाणी आहे का नाही आता, कारण पाऊस तर भरपूर झाला, पाणी तर आलंच नाही याला. कसं काय झालं असेल बरं? मोबाईल पडायची भीती वाटते काय पण. हे बघा थेंब बी नाही आला अगो, इतका पाऊस झाला तरी पाणी नाही आलं, कसं काय आलं नाही का माहिती. पडायची का गमी खाली. <laughs> हे बघा पाणीच नाही, ओलंच आहे तेवढं फक्त, बाकी काहीच नाही. हे बघा ते फक्त ओलं आहे, बाकी पाणीच नाही आलेलं काहीच, थोडंच आहे. हे बघा असेल पाणी आलेलं म्हणून आलं ते खाली, पण पाणीच नाही आलं काहीच विहिरीला, थोडं पण नाही आलं, कारण कोरडी फट आहे, कारण उन्हाळा पण तेवढाच आहे, त्याच्यामुळे बी झालं असेल ना पाणी खाली यायला. हे छान वाटायला लागले बरं पण असं आहे ना गं बीबीला थोडंच केलं, पण ह्यानी एवढंच इतक्या जागा तर दगडं लावले ती, आणि इथे विहीर सोडून इकडं लावले तर. आणि ह्या साईडला काट्यात ग इथं. हा काय केलं आता जेवण बनवायला तर बनवलं असं त्या लोकांनी. बघा इथून एवढ्यात लावले बघा त्या तिथून तिथपर्यंत. आर पडून पुरी नका होय का, कशाला उगाच बा.